नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 60 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7200 रुपये, कमाल दर भेटला आहे 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आली 960 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले 7105 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली 1744 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7336 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जाता 1 4 लांब स्टेपल आवक आलेले 510 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा.